आळशी जेव्हा कधी वेळ मिळेल तेव्हा आम्ही सगळेच आळशी असतो, कारण एनर्जी सेव्हिंग मोडवरती असतो. सो हे मी सगळ्यांना देऊ इच्छितो. जान्हवी चिडते पटकन, प्रत्येकाला सांभाळून घेते, प्रत्येकाला आपलंसं करते आणि ती जेन्युनली काळजी करते. म्हणजे not because of Gautami, ती रश्मी म्हणून पण खूप छान आहे, ती खरंच सगळ्यांची खूप काळजी घेते. पण तो इतका सटल मस्ती करतो ना की कळणारच नाही, नंतर कळतं की अच्छा हा मस्ती करत होता. म्हणजे कुणाचीही शाळा घेण्यात एक्सपर्ट हे हेड मास्तर आहेत.
हॅलो, मी अदिती. ITSMAJJAमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. antarpat या मालिकेच्या सेटवर आली आहे आणि तुमच्या सगळ्यांचा लाडका क्षितिज हा समोर म्हणजे कॅमेरासमोर जर तुम्हाला शांत दिसत असेल तरी तू खूप आगाऊ आहे, खूप मस्तीखोर आहे. कसा आहेस?
मी मस्त. फायनली ITSMAJJA इथे आलेली.
बरं, आज पोलखोल हा सेगमेंट घेऊन आली आहे. सगळ्यांची पोलखोल करायला रेडी आहेस?
Yes, of course.
Late current कोण आहे सेटवर?
म्हणजे हे कुणाबद्दल?
सेटवरची लोक किंवा आर्टिस्ट.
लेट करंट असं म्हणजे मीच आहे ॲक्च्युली.
ओके,
हां, कारण गौतमी, प्रतीक्षा या बोलून जातात पटकन आणि नंतर मला कळतं अच्छा ये ये था क्या, ओके ओके, म्हणून त्यांनी मला हे नाव दिलेलं लेट करंट.
हे स्वतःपासूनच सुरू झालंय असं म्हणूयात.
हो, कारण ते ॲक्सेप्ट करण्यात काही असं कमीपणा नाही आहे.
चिडका बिब्बा.
चिडका बिब्बा, चिडका बिब्बा, प्रतीक्षा, जान्हवी चिडते पटकन.
कशी कशी पुन्हा दाखव. आळशी कोण आहे सेटवर?
आळशी जेव्हा कधी वेळ मिळेल तेव्हा आम्ही सगळेच आळशी असतो, कारण एनर्जी सेव्हिंग मोडवरती असतो. सो हे मी सगळ्यांना देऊ इच्छितो. फक्त आमचे जे राजन सर आहेत त्यांना सोडून, कारण ते कितीही शूट करा, काहीही करा, ते अजिबात दमत नाहीत, ते बसलेले असतात, ते कधीच आडवे पडत नाहीत. सो राजन सरांना सोडून हे सगळ्यांसाठी ITSMAJJA, आदितीसाठी पण. <laughs>
आळशी नाही मी. काळजाचा तुकडा कोण आहे?
काळजाचा तुकडा ऑफकोर्स गौतमी. येस, गौतमी, कारण ती प्रत्येकाची खूप काळजी घेते, प्रत्येकाला सांभाळून घेते, प्रत्येकाला आपलंसं करते आणि ती जेन्युनली काळजी करते. म्हणजे not because of Gautami, ती रश्मी म्हणून पण खूप छान आहे, ती खरंच सगळ्यांची खूप काळजी घेते. म्हणजे कालच मी तिथे एक मला पाठीमागे विड्याचं पान सापडलं, तिथे बेल आहे, मी ते आणलं तर ती पटकन म्हणते एक काम करूया, उद्या ना मी काय करते गुलकंद आणि बडीशेप घेऊन येते, पण उद्या हे खाऊया.
मस्ती.
सो इतकी पटकन ती करते काहीतरी.
हे छान. मस्ती कर कोण?
मस्तीखोर संकेत कोरलेकर, नीरज, जो माझ्या लहान भावाचं कॅरेक्टर करतोय, पण तो इतका सटल मस्ती करतो ना की कळणारच नाही, नंतर कळतं की अच्छा हा मस्ती करत होता. म्हणजे कुणाचीही शाळा घेण्यात एक्सपर्ट हे हेड मास्तर आहेत संकेत कोरलेकर.
आणि तू स्टुडंट आहेस?
हो, मी स्टुडंट आहे, मी शिकतोय अजून त्यांच्याकडून.
नेक्स्ट इंटरव्ह्यूला हा मस्तीखोर असणार आहे. खादाड कोण आहे?
खादाड आम्ही सगळेच आहोत. मी, गौतमी, जान्हवी, संकेत, आप्पा, विदुला वहिनी, केदार सर, आम्ही सगळेच खादाड आहोत. फक्त एक असं आहे की जान्हवी जी आहे ती नॉनव्हेज खात नाही, तिला व्हेज लागतं. सो तिला आम्ही वाळीत टाकतो कधी कधी आणि आम्ही सगळे नॉनव्हेज मस्त खातो.
सतत नखरे कोणाचे असतात?
सतत नखरे असं टँट्रम दाखवणारे कोणी नाहीये, पण नाहीच आहे असं कोणी. नखरे कोणीच नाही करत. सगळी टीम म्हणून काम करतात, सगळे अंतरपाटसाठी काम करतात. क्षितिजसाठी किंवा गौतमी जान्हवीसाठी असं पर्सनली कोणी नाही करत. सगळ्यांचा एकच हेतू आहे की आपलं antarpat आपल्याला वरती न्यायचं आहे. सो हे कुणासाठीच नाही आहे. आदितीला देऊ का हे? नको, नको, बरं.
<laughs> नया है वह.
नया है वह नाहीये कोणी. नया है वह असं नाही म्हणू शकत कोणाला, कारण सगळेच आपापल्या ह्याच्यात माहीर आहेत. सो चिन्मय म्हणून होता, म्हणजे येतो कधी मध्ये स्टील फोटोग्राफीसाठी, तर त्याला मी म्हणू शकतो हे नया है वह, कारण त्याला बोलल्याच्या नंतर कळायचं की अच्छा माझी शाळा घेत होतात काय. हां, तो चिन्मय तेरे लिए नया है तू.
ओके. आला मोठा शहाणा.
आला मोठा शहाणा हे वाक्य आपण विदुला वहिनीसाठी देऊ शकतो, कारण विदुला वहिनीला कुणीही काही म्हटलं तर विदुला वहिनीला पटकन कळतं आणि विदुला वहिनी लगेच मस्करी करते. तर ते विदुला वहिनीचं वाक्य, हां हां आला मोठा शहाणा, माहिती आहे माहिती आहे. सो एकदम वातावरण जरी तापातापीचं असलं, गरम झालेलं असलं तरी सुद्धा विदुला वहिनी हे वाक्य घेऊन पटकन शांत करते सगळ्यांना आणि एक छान हसत खेळत वातावरण निर्माण करते.
ओके. नुसते फंबल कोणाचे असतात?
नुसते फंबल असं नसतात कोणाचे, पण कधी कधी माझे होतात किंवा काही जसं टंग ट्विस्टरवालं असलं तर ते आमचेही होतात. बऱ्याचदा राजन सरांचे होतात, आमच्या आप्पांचे. आप्पांचं असं होतं की आप्पा नावं विसरतात, त्यांच्या नावं लक्षात राहत नाहीत. फॉर एक्झाम्पल जान्हवीच्या बाबांचं नाव बळीराम आहे. सो <laughs> आम्ही हॉस्पिटलमध्ये शूट करत होतो आणि आप्पांचा सीन होता. सो आप्पा आले आणि काय ते पोस्टर फाडत असतोस त्याचे, कोण तो तो बाबूराव, पाठीमागून नीरज बळीराम, हां बळीराम, परत जोशी वगैरे अशी काय आडनाव असली तर आप्पा काहीतरी वेगळीच त्यांचीच नावं घेतात. मग कळतं की नाही, नाही, हे नाव आहे, हां मग ठीक आहे तेच बोलतो मी, तेच नाव घेऊया. तर आप्पा नावं विसरतात आणि फंबल काय जेन्युनली सगळ्यांचे होत असतात.
बरं, खऱ्या आयुष्यात एक सुंदर स्पेशल व्यक्ती आहे, तिला कोणता टॅग देशील?
मी माझ्या बायकोला देईन, नेहाला.
ओ,
2 देईन मी, नाही 3च देतो, 4 देतो.
ओके. 3 दे, 4 दे. ओके.
सो तू माझ्या काळजाचा तुकडा आहेस, तरी सुद्धा तुझे सतत नखरे असतात, तू एक नंबरची खादाड आहेस आणि मस्तीखोर आहेस, बट ठीक आहे, still I love you too.
नाव कळू देत मला, नाव.
Neha, Neha Patil.
Okay, ठीक आहे. So thank you so much. कसं वाटलं?
खूप छान वाटलं, खूप मजा आली. आणि फायनली काय आपलं नाव आहे ITSMAJJA. So it's मज्जाच्या पेजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.